शुभ सकाळ शेतकरी मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला उन्हाळी भुईमुगासाठी वाफे करायचे चाललेले आहेत. बघू शकता, या ठिकाणी चढ उताराची जमिनी आहे पूर्णपणे माळरान आहे. त्याच्यामध्ये पॉवर टिलरच्या साहाय्यानं ते वाफे सोडायचे चाललेले आहे. तर चढ उताराच्या जमिनींमध्ये या ठिकाणी वाफे अशा पद्धतीनं सोडल्याशिवाय कोणती पेरणी किंवा टोकन करता येत नाही. असं या पद्धतीनं उताराची जमीन आहे पूर्णपणे, वरतून खाली उतार या ठिकाणी असल्यामुळे अशा पद्धतीने हे वाफे सोडावे लागतात. तर डिरेक्टली काय केलेलं आहे मित्रांनो, या ठिकाणी या रानाला शेणखत वापरून फणून घेतलेला आहे आणि फणल्यानंतर आहे याच रानामध्ये डिरेक्टली वाफे सोडायचे चाललेले आहेत. तर बघू शकता, इकडून या साईडून वाफे सोडत आलेला आहे हा ट्रॅक्टर आणि वाफे सोडत सोडत आल्यानंतर इकडे एवढं रान शिल्लक राहिलेलं आहे. तर याच्यामध्ये आता एवढ्या रानात 1, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, आठवा वाफा सोडायचा चाललेला आहे. आठवा वाफा सोडायचा चाललेला आहे. मित्रांनो, अशा पद्धतीनं भुईमुग केल्यानंतर ना चांगल्या पद्धतीने उत्पन्न गावू शकेल का? तर खाली बघू शकता, या ठिकाणी मात सुद्धा एकदम चांगल्या पद्धतीनं खाली भुसभुशीत रान आहे. रान चांगल्या पद्धतीनं भुसभुशीत झालेलं आहे, बघू शकता. थोड्या प्रमाणात ढेकळ वगैरे आहेत, ते ढेकळ आपल्या दातळ्याच्या साहाय्यानं चाळून हे ढेकळ वरंब्यावरती लावून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर आपण वाफे गोळून त्याच्यामध्ये गाया वाढायच्या. शेतकरी मित्रांनो, जर गाया ओढल्या ना तर आपलं तण नियंत्रणावरती होणारा खर्च वाचतो. काय होतं की ह्या वाफ्यांमध्ये आता समोर तुमच्या वाफा दिसतोय तुम्हाला, तर याच्यामध्ये 3 गाया उठलेल्या दिसतील तुम्हाला. आता ही बघू शकता 1 2 3, असं जर 1 2 3 गाया ओढल्या याच्यामध्ये, तर या गाया ओढत असताना याच्यामध्ये बरोबर सेंटरला भुईमुग टोकता येतो आपल्याला. भुईमुग टोकल्यानंतर न शेतकरी मित्रांनो त्याच्यामध्ये पाणी पाजलं की 48 तासाच्या आत आपण त्याच्यामध्ये गॅलिगनची फवारणी केली पाहिजे, म्हणजे आपलं तण नियंत्रण होतं. आणि त्याच्यानंतर न 2 पाणी फिरल्यानंतर म्हणजेच 35 ते 45 दिवसाच्या दरम्यान शेतकरी मित्रांनो त्याच्यामध्ये कोळपणी करून घ्यायची. तर हात कोळप्यानं कोळपणी करता येते आणि एक कोळपणी झाल्यामुळं आणि एक तण नियंत्रणाची फवारणी झाल्यामुळं आपल्याला त्याच्यामध्ये तण नियंत्रण चांगल्या पद्धतीनं होतं आणि पुन्हा मजुरांचं तण नियंत्रणावर येणारा खर्च वाचला जातो. त्यामुळे अशा पद्धतीने आपण वाफे सोडायचे चाललेले आहे. याच्यामध्ये ढेकळ बघू शकताय तुम्ही काय केलेलं आहे, मशागतीवर होणारा खर्च वाचवण्यासाठी याच्यामध्ये आपण रोटर मारलेला नाहीये, डायरेक्टली बघू शकता शेणखताचा वापर केलेला आहे. या ठिकाणी हे शेणखत आहे, शेणखताचा वापर केलाय आणि शेणखताचा वापर झाल्यानंतरच डायरेक्टली फन घातलेले आहे, ट्रॅक्टरचे फन घातलेले आहेत आणि रान फणलेलं आहे. आणि रान फणून रोटर न मारता म्हणजे मशागतीवर जास्त प्रमाणात खर्च करणं अलीकडं आमच्याकडे म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये तरी आता 100 रुपये गुंठा म्हणजे एकरी 4000 रुपये नांगरट रोटर चाललेले आहे. त्यामुळे एवढा खर्च करणं परवडत नाही. त्यासाठी परत शेतकरी सोयीस्कर असं म्हणजे जेवढं शक्य होईल तेवढं आता या शेतकऱ्यांनी सुद्धा या ठिकाणी आपण काय केलेलं आहे, डिरेक्टली रान फणलं आणि फणलेल्याच रानामध्ये या ठिकाणी या पॉवर ट्रिलरच्या साह्यानं इथं वाफे सोडायचे चाललेले आहेत. ढेकळं पडतायत बऱ्यापैकी, पण एवढा काय प्रॉब्लेम या ढेकळांचा येणार नाही आपल्याला. काय हे ढेकळ जे दिसत आहेत तुम्हाला सगळे पाठीमाग, ते ढेकळ आपण काय करणार आहे, गोळा करून त्यांचा वरंबा करणार आहे मध्ये आधी, म्हणजे उताराचे पूर्णपणे बघू शकता उतार किती आहे या जमिनीला, तर पाणी वाहू नये म्हणून आधी मध्ये आपण वरंबे घालणार आहोत, साखळी वाफे पद्धत करणार आहोत. या ठिकाणी हे अलीकडेच तुम्ही बघू शकता इथल्या या प्लॉटला लागूनच एक क्षेत्र आहे, त्या शेतकऱ्यांनी या ठिकाणी भुईमुग टोकून पाजून घेतलेला आहे. पण यांनी काय केलेलं आहे, यांनी एक चांगली पद्धत केलेली आहे. तर यांनी उताराच्या विरुद्ध दिशेला वाफे सोडलेले आहेत, म्हणजे या शेतकऱ्यांनी इकडे उभे केलेत पण यांनी आडवे वाफे केलेले आहेत. या आडवे वाफे केल्यामुळे काय झालेलं आहे, यांचं पाणी व्यवस्थित पिलेलं आहे आणि यांनी साखळी केलेली आहे पद्धत कशी बघू शकता वाफ्यांची. अशा पद्धतीने यांनी साखळी वाफा करून भुईमुग टोकलेला आहे, यांची गॅरेगनची फवारणी घेऊन भुईमुग टोकून झालेला आहे.
तर शेतकरी मित्रांनो, भुईमुग टोकत असताना याच्यामध्ये गाया ओढायलेल्या सगळ्यात बेस्ट असतात. तर आणि बियाणे कोणकोणते वापरायचे, तर लवकरात लवकर उत्पन्न देणारी व्हरायटी म्हणजे जेल 24. आपण तर जास्त शेतकऱ्यांना तीच सजेस्ट करतो, कारण जेल 24 3.5 ते 4 महिन्यांच्या आत लगेच लवकर उत्पन्न मिळतं. त्या ठिकाणी ट्रॅक्टरचं काम कशा पद्धतीने चाललेलं आहे आपण जवळ जाऊन पाहूया. एवढा धुरला उडतोय, बघू शकता. या ठिकाणी धुरळा उडतोय पूर्णपणे. ढेकळ उचलून बाजूला टाकले जातात तसे. पहाटेच आता वाजलेले आहेत 9:30 वाजलेले आहेत आणि आता हे निम्म रान झालेलं आहे पूर्ण. थोडस रान या साईडला थोडं शिल्लक राहिले फक्त. तर धुरळा किती उडतोय बघू शकता मित्रांनो. धुरळ्यामुळे काय होतं, बरेचदा पॉवर ट्रिलरचे फिल्टर आणि एअर वॉल पॅक होऊन जातात. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात मेंटेनन्स येतो ट्रॅक्टरला. त्या ठिकाणी दगड वगैरे लागला पॉवर ट्रिलर पूर्णपणे थांबला जातो. ढेकळं मित्रांनो कसं इकडच्या वाफ्यात फेकून देतो बघू शकता तुम्ही. पलीकडच्या वाफ्यांमध्ये जे त्याला फुटत नाहीत ढेकळं, ते ढेकळं ते इकडच्या वाफ्यामध्ये टाकून देतात. हे बघा, असं जर एखादा माणूस त्या ठिकाणी थांबला तर त्याच्या अंगावरतीच फेकून देणार. आणि पॉवर ट्रिलरचं काम म्हणजे खूप जोखमीचं असते, त्यामुळे व्यवस्थित पद्धतीने या ठिकाणी पॉवर टिलर चालवावा लागतो. त्याला अनुभव असणं खूप महत्वाचं आहे. जर अनुभव नसेल तर आपल्याला त्या ठिकाणी इजा होण्याची शक्यता खूप मोठ्या प्रमाणात आहे. कारण खूप केसेस अशा झालेल्या आहेत की पॉवर टिलरमुळे काही लोकांना आपले हातपाय गमवावे लागलेले आहेत. अशा पद्धतीचा कोणताही इजा न होता खात्री घेऊन काळजी बाळगून आणि अनुभव असेल तरच अशा पद्धतीने पॉवर ट्रिलरच्या मेहनती करणं योग्य आहे. तर जय शिवराय शेतकरी मित्रांनो, आज आपल्या स्वराज्यजननी राजमाता जिजाऊंची आज जयंती आहे. तुम्हाला स्वराज्यजननी राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त मी शुभेच्छा देतो.
आणि ही माहिती कशी वाटली तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि याच्यामध्ये काही चेंजेस करावे लागतील किंवा कोणते याच्यामध्ये बदल करून आणखी मला याच्यामध्ये काय करता येईल का, याच्याबद्दल थोडी माहिती द्या. म्हणजे या वाफ्यांसाठी असे उताराच्या दिशेने मी वाफे केलेले आहेत, तर यासाठी थोडीफार हेल्प तुम्ही सुद्धा करा की याच्यामध्ये कोणते बदल करू शकतो मी, की जेणेकरून मी उताराच्या दिशेनं रान सुद्धा चांगलं पेलं पाहिजे पाणी. तर अशा पद्धतीनं तुम्ही मदत करू शकता. कमेंटमध्ये कळवा कशा पद्धतीने याच्यामध्ये आणखी चेंजेस केले पाहिजे. आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.